गणेश चतुर्थी स्पेशल आपण मोदक सिरीज अरेंज केलेली आहे आणि त्यामधील आजचा हा आपला 6वा क्रमांकाचा मोदकाचा प्रकार आहे. या अगोदर आपण 5 वेगवेगळ्या प्रकारचे मोदक पाहिलेले आहे. आजच्या भागामध्ये आपण हे पारंपरिक गूळ खोबऱ्याचे मोदक तयार करत आहोत. अगदी झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारे हे मोदक जास्त दिवस टिकावे यासाठी आपण सारण थोडंसं सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. त्याचबरोबर हे सारण तयार करण्यासाठी तुम्हाला ते शिजवण्याची गरज नाही किंवा ते परतवून घेण्याची गरज नाही. अगदी पारंपरिक पद्धत या ठिकाणी वापरून आपण हे मोदक तयार केलेले आहे आणि हे मोदक अगदी झटपट तयार होत असले तरी चवीला इतके छान लागतात की तुम्हाला दुसऱ्या मोदकांपेक्षा सर्वात जास्त हा मोदकाचा प्रकार आवडणार आहे. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत, आपण ही रेसिपी जाणून घेणार आहोत, परफेक्ट नियोजन करणार आहोत आणि त्याचबरोबर 11 मोदकांच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य प्रमाण या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला 21 मोदकासाठी किती प्रमाण घ्यायचं, 51 मोदकासाठी किती प्रमाण घ्यायचं हे देखील मी सांगणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पासाठी पारंपरिक गूळ खोबऱ्याचे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी रोजचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कोणत्याही एकाच वाटीच्या साहाय्याने तुम्हाला सर्व साहित्य प्रमाण मोजायचं आहे. 2 वाटी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर अगदी पाव चमचा या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे आणि 1 ते 2 चमचे या ठिकाणी बेसन पीठ टाकलेलं आहे. आता या ठिकाणी 11 मोदकासाठी आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे या ठिकाणी तेल आपल्याला छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल या ठिकाणी गरमच करून घ्या, जेणेकरून तयार होणारे मोदक तेवढेच जास्त वेळासाठी छान असे खुसखुशीत राहतील. हे पहा, अगोदर आपण मीठ आणि त्यामध्ये टाकलेलं बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर तेल देखील छान असं गरम झालेलं आहे, ते कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये टाकायचं. हे पहा, तेल टाकल्यानंतर सुरुवातीला गरम आहे, त्यामुळे अगदी 2 मिनिटांसाठी आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून देऊ. त्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व पिठाला हे तेल छान असं मॅश करून घ्यायचं. आता 11 मोदकासाठीच आपण हे प्रमाण पाहिलेलं. जर तुम्हाला 21 मोदक करायचे असेल तर 2 वाटीऐवजी 4 वाटी एवढं प्रमाण घ्या. त्याचबरोबर तुम्हाला जर 51 मोदक करायचे असेल तर त्याच पद्धतीने तुम्हाला हे प्रमाण वाढवत जायचं आहे. साधारणतः 6 ते 7 वाटी तुम्हाला गव्हाचं पीठ या ठिकाणी घ्यावं लागेल आणि बेसन पिठाचं प्रमाण देखील त्याच पद्धतीने वाढवत न्यायचं आहे आणि त्याचबरोबर तेल देखील त्याच पद्धतीने वाढवायचं आहे. त्यानंतर अगदी आपण पुडीसाठीचं जे पीठ मळतो ना त्याच पद्धतीची कणिक या ठिकाणी मळलेली आहे. अगदी घट्टसर अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. आता यासाठी सारण करूया. आता तुम्हाला जर अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये करायचे असतील तर तुम्ही ओला नारळ घेऊ शकता, परंतु तुम्हाला जर ते जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील, तुम्ही जर ऑर्डर घेत असाल वगैरे, तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला सुकं डेसिकेटेड कोकोनट घ्यायचं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल. त्यानंतर आपण या ठिकाणी जवळपास 1 वाटी एवढा नारळाचा चव घेतलेला होता, त्यासाठी पाव वाटी एवढा गूळ घातलेला आहे, अर्धी ते पाव वाटी एवढा गूळ घातलेला आहे. सारण या ठिकाणी तयार झाले आहे. अगदी पाव चमचा त्यामध्ये विलायची पावडर टाकली, गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता या ठिकाणी कणिक आपल्याला जास्त भिजवायची गरज नाही, अगदी 5 मिनिटासाठी ठेवली तरी पुरेसे आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित असे आपल्याला एकसारख्या आकाराचे तयार करायचे, त्यासाठी रोल तयार केलेला आहे आणि चाकूच्या साहाय्याने एकसारख्या आकारावर आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता त्याची छान अशी आपल्याला एक वाटी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. हे पहा, सारण भरल्यानंतर त्याचं जे वरील जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं आणि त्यानंतर सर्वात सोपे म्हणजे तुम्हाला जर ऑर्डरसाठी हे मोदक बनवायचे असतील तर ते आणखीन सुबक दिसावे, त्याचबरोबर खूप आकर्षक असे दिसावे, त्याचबरोबर लहान मुलांच्या आवडतीचे हे मोदक छान असे वेगळ्या पद्धतीचे बनवायचे, त्यासाठी आपण अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने त्याला छान अशा पाकळ्या तयार करून घेणार. अगदी हाताच्या साहाय्याने पाकळ्या न करता अशा पद्धतीने अगदी पटपट अशा पाकळ्या तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने पाकळ्या तयार केल्यानंतर हलकंसं दाबून द्यायचं आहे. त्यानंतर या प्लेट्स ज्या आहेत ते थोड्याशा मोकळ्या होतात, थोड्याशा फुलून येतात. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला पुन्हा एकदा त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. 11 मोदकांसाठीच आपण हे प्रमाण पाहिलेलं आहे. 21 मोदकासाठीचं देखील मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे आणि 51 मोदकासाठीचं देखील प्रमाण सांगितलेलं आहे. आणि तरीही हे सर्व प्रमाण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिहून देणार आहे. 21 मोदकांचं किंवा 51 मोदकांचं देखील प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व मोदक करणार आहोत. अगदी छान असे दिसतात ना. आणि त्याचं जे वरील टोक आहे ना, थोडंसं मी मोठं ठेवलेलं आहे, कारण आपल्याला तेलामध्ये सोडताना ते धरून व्यवस्थित असे मोदक सोडता येतात, हाताला चटका वगैरे बसत नाही, त्यामुळे ते थोडंसं मोठं ठेवलेलं आहे. आणि परफेक्ट आकारावर आपण हे सर्व मोदक या ठिकाणी तयार करून घेत आहोत. हे पहा, थोडंसं घट्टसर कणिक असल्यामुळे मोदकाला आकार देखील व्यवस्थित असा देता येतो. अशा पद्धतीने सर्व 11 मोदक मी या ठिकाणी तयार करून घेत आहे. हे पहा, अगदी छान असे या ठिकाणी तयार झालेली आहे, अगदी परफेक्ट आकारावर तयार झालेले आहे. या अगोदर आपण तळणीचे मोदक पाहिलेले आहे, त्याचबरोबर उकडीचे मोदक पाहिलेले आहे, त्याचबरोबर तांदळाचं पीठ वगैरे काहीही न वापरता देखील उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहिलेले आहे, त्याचबरोबर शाही मोदक पाहिले, असे खूप सारे वेगवेगळे प्रकारचे मोदक आपण पाहिलेले आहे. आता आपण हे सर्व मोदक तयार झालेले आहे आणि तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता हे मोदक तळण्यासाठी तेल जास्त थंड नको किंवा जास्तच गरम नको, अगदी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवर हे मोदक छान असे तळून घ्यायचे. अगदी हे मोदक तयार करताना आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तयार झालेले मोदक अगदी थंड झाल्यानंतर बऱ्याच दिवस अगदी आहे तसेच राहतात, अगदी परफेक्ट असे तयार होतात. आणि हे मोदक तळल्यानंतर त्याचे जे प्लेट्स आहे, पाकळे आहे, ते आणखीन खुलून आलेले आहे, त्यामुळे हे मोदक दिसायला आणखीनच छान दिसतात. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर तुमच्याकडे देखील गणपती बाप्पा बसवले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही देखील आज कोणत्या प्रकारचे मोदक बनवणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण इथून पुढे तुम्हाला नवरात्राच्या देखील 9 दिवस खूप साऱ्या उपवासाची रेसिपी, त्याचबरोबर पित्राच्या देखील खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आणि दीपावलीच्या पूर्ण महिनाभर तुम्हाला खूप दिवाळीच्या फराळी पदार्थांच्या रेसिपीज पाहायला मिळणार आहे. कारण आपण महिन्यातून फक्त रविवारचे दिवस म्हणजे 4 ते 5 रविवारचे जे दिवस येतात तेवढेच दिवस सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता मी रेग्युलर रेसिपी अपलोड करत असते. त्यामुळे खूप साऱ्या टिप्स आहेत. अशाच नवनवीन आणि खूप साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुमच्या मोबाईलचीही घंटी वाजेल. अगदी छान दिसत आहे ना? तुम्ही कधी बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.